लग्न करायचं आहे तुम्हाला, परंतु तुम्ही लग्नाच्या आधीच जर का ही एक गोष्ट गिफ्ट करताय तर ते लग्न मोडू शकतं, तुमचं नातं तुटू शकतं. तर तुम्हाला मी सांगतो, परफ्यूम जे असतं ना, हे कधीच गिफ्ट म्हणून द्यायचं नाही. खास करून ज्या परफ्यूममध्ये अल्कोहोल असतं अशा प्रकारचं परफ्यूम कधीच गिफ्ट म्हणून देऊ नका. अल्कोहोल हे राहूचं प्रतीक आहे आणि मी पाहिलं आहे ज्यांनी ज्यांनी परफ्यूम अशा प्रकारचं दिलेलं आहे त्यांची नाती टिकतच नाही आहेत. त्यांची नाती चांगली चांगली नाती तुटतात, खराब होतात, परंतु त्यांना त्यांचं कारण कळत नाही. लक्षात ठेवा, तुम्ही अत्तर द्या, जे देसी अत्तर असतं, नॅचरल अत्तर असतं, ऑर्गॅनिक अत्तर तुम्ही देऊ शकता. त्याच्यामध्ये पण चंदन द्याल तर फार उत्तम. गुलाब, चंदन, परत ह्या सगळ्या गोष्टी असतात, फुलांपासून जे तयार होतं अत्तर, ते तुम्ही त्यांना नक्कीच देऊ शकता. परंतु परफ्यूम चुकूनही देऊ नका. नाते हे गंगेसारखं पवित्र पाहिजे, शुद्ध पाहिजे, निर्मळ पाहिजे. तुमची मैत्री असेल, तुमची फ्रेंडशिप असेल, तुमचं भाऊ बहिणीचं नातं असेल, ते टिकायचं असेल तर सर्वप्रथम तुम्ही त्या व्यक्तीला एक गिफ्ट द्या. ते कुठल्या प्रकारचं पाहिजे तुम्हाला मी सांगतो. सुदामा आणि कृष्ण ज्यावेळेस एकमेकांना मिठी मारतायत, हग करतायत, त्या प्रकारचं एक फ्रेम किंवा फोटो तुम्ही त्यांना नक्कीच गिफ्ट द्या. तुमचं त्याप्रमाणेच नातं टिकेल, नातं राहील.